सोलापूर भागातील फेमस अशी बाजार आमटी आज आपण करणार आहोत. त्यासाठी turdal, masoor dal, moongdal आणि udaddal एक एक चमचा घेतलेले आहेत. त्या धुवायच्या आहेत आणि नेहमीप्रमाणे वरण जसं शिजवतो तसं मऊ शिजवून घ्यायचे आहेत. या आमटीला एक कोरडा मसाला मी करणार आहे, तो म्हणजे सुकं खोबरं, लसूण आणि आल्याचा छोटा तुकडा आणि ओल्या मसाल्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो बारीक करणार आहे. आता हे दोन्ही मसाले आपले बारीक करून झालेले आहेत. डाळ पण आपली चांगली मऊ शिजलेली आहे. आता या आमटीमध्ये घालण्यासाठी मी घेतलंय गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट, कसुरी मेथी आणि अर्धा चमचा मी गोडा मसाला घेतला आहे. या ठिकाणी आपण कांदा लसूण मसाला किंवा अजून आपल्याला आवडतील ते मसाले आपण यात घालू शकतो. तेल थोडं जास्त घेतेय, त्याच्यामध्ये आता मोहरी आणि जिरं घालतेय, हिंग आणि एक सुकी मिरची पण मी याच्यामध्ये घालणार आहे. त्याच्यानंतर आता ही फोडणी झाल्यानंतर आपण घालणार आहोत याच्यामध्ये वाटण. पहिल्यांदा सुकं वाटण आपण घालणार आहोत. थोडंसं ते परतल्यानंतर लगेचच आपण टोमॅटो आणि कांद्याचं वाटण घालणार आहोत, नाहीतर मग खोबरं लगेच जळतं. आता हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता कसुरी मेथी मी हातावर अशी बारीक करून घालतीये. त्याच्यानंतर आपण बाकीचे मसाले देखील घालणार आहोत. आता कोथिंबीर पण मी घालतीये.
मसाले जळू नयेत म्हणून मी थोडं वरणाचं जे वरती जे पाणी असतं ते मी एक डाव घातलेला आहे, म्हणजे मग आपला कांदा टोमॅटो चांगला शिजेल पण आणि जळणार पण नाही. आता परत एक डाव मी वरणाचं पाणी घातलेलं आहे. आता या ठिकाणी जर वरणाला पाणी नसेल तर आपण साधं पाणी देखील घालू शकतो. आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत शिजवलेल्या डाळी. ही आमटी थोडी पातळ असते, भाकरी आणि पोळीबरोबर ही कुस्करून खाल्ली तर त्याची चव छान लागते, म्हणून थोडंसं पातळच ही आमटी करायची आहे. मीठ घातलेलं आहे एक चमचा आणि चांगली उकळवायची आहे ही आमटी. आता मी इथे पाच मिनटं तरी ही उकळवणार आहे, त्याच्यामुळं त्याची चव वाढते. आता ही बाजार आमटी आपली तयार झालेली आहे. आता मी इथे ज्वारीची भाकरी केलेली आहे याच्याबरोबर खाण्यासाठी, कांदा पण घेतलेला आहे आणि आमटी. मस्तपैकी आजचा बेत आपला तयार झालेला आहे. ही आमटी इतकी छान लागते की भाजीची पण गरज पडत नाही. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.